jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव तालुक्यातील भोजडे गावातील घनगाव वस्ती आंबेडकर नगर येथे गौतम हरी घनगाव याच्या मालकीच्या शेतात गट नंबर तीनशे त्रेसष्ट मध्ये विहिरीत बिबट्या आढळून आला आहे. गौतम घनगाव हे आपल्या शेतात पाणी भरण्यासाठी सकाळी गेले होते, परंतु विहिरीतून पाणी येत नाही म्हणून ते विहिरीत पाहण्यासाठी गेले असता विहिरीत हा बिबट्या आढळून आला आहे. बिबट्या पाण्यात गुदमरून मरू नये म्हणून पाण्यात खाट टाकली आणि बिबट्याला जीवदान दिले. यानंतर दुपारी वनविभागाच्या टीमने या बिबट्याला विहिरीतून वर काढला, परंतु तळाचा लाकडी भाग सडका आणि खराब असल्याने लाकडाच्या भागात गॅप पडला. यातून तो बिबट्या उडी मारून फरार झाला. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या खराब पिंजऱ्याला जबाबदार कोण, कोणाचा बळी गेला असता तर कोण यास जबाबदार असा प्रश्न गावकरी उपस्थित करत आहे. यावेळी बिबट्या पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली होती, त्यामुळे शेतातील पिकाचे नुकसान झाले आहे असे गौतम घनगाव यांनी म्हटलं आहे. विजय साबळे, बाळासाहेब सिंगर, संतोष सिंगर, अजित सिंगर, डॉक्टर घनगाव, अजय पवार, सतीश घनगाव, भाऊसाहेब पाटील, अक्षय सिंगर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाने नेवासा तालुक्यात जोरदार हजेरी लावली होती. सर्वच आठही महसूल मंडळात कमी अधिक प्रमाणात पाऊस बरसल्याने शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या उकारल्या होत्या. मात्र गेल्या आठवड्याभरापासून पावसाने उघडीप दिल्याने बळीराजा चिंतेत असताना शनिवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील गावात पावसाने जोरदार हजेरी लावली. श्रीरामपूर शहरातील फातेमा हाऊसिंग सोसायटीत वीज बिल वसुलीसाठी आलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्यास टोकदार वस्तूने मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली. योगेश दामोदर आहेर हे महावितरणाचे सहाय्यक अभियंता Fatema housing society ward number एक मध्ये वीज बिल वसुलीसाठी गेले होते. थकबाकीदारांची नावे वाचत असताना महावितरणाचे कर्मचारी नंदकुमार लोंढे तेथे होते. त्यांना थकबाकीदारांच्या नावाची विचारणा करत असताना एक व्यक्ती आला व तूच आहेस का असे म्हणत मारहाण केली. आहेर यांच्या फिर्यादीवरून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे वाळू चोरी करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या तलाठ्याच्या चारचाकी वाहनाला ट्रॅक्टरने धडक देऊन आरोपी ट्रॅक्टर घेऊन पसार झाला. ही घटना दिनांक एकोणावीस रोजी रात्रीच्या सुमारास घडली. याबाबत तलाठी पंडित याच्या फिर्यादीवरून आरोपी विक्रम पार्वती शंकर पेरणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या मराठा ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून दावे प्रतिदावे सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांच्या सहकाऱ्यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे उपोषणाच्या मार्गानं आंदोलन सुरू केलं आहे. त्याला पाठिंबा म्हणून शनिवारी सकाळी परिसरातील ओबीसी कार्यकर्ते व नागरिकांनी कल्याण विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. सरकारने प्रकल्प अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना पन्नास टक्के अनुदानावर सोयाबीनचे बियाणे पुरवले आहे. मात्र या बोगस बियाणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. पेरणीनंतर आठ दिवस उलटले, मात्र अद्याप देखील हे बियाणे न उगवल्याने शेतकऱ्यांपुढे दुबारा पेरणीचे संकट उभे ठाकले आहे. कृषी विभागाने तातडीने या गंभीर बाबीची चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा राहाता तालुक्यातील पिंपरी निर्मळ येथे शेतकऱ्यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करत वाळू वाहतूक होत असलेले दोन ट्रॅक्टर ट्रॉली महसूल विभागाच्या पथकाने पकडले. ही कारवाई पहाटे तीन वाजताच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील बोरबनवाडी येथे करण्यात आली. महसूल पथकाने जप्त केलेले विना क्रमांकाचे दोन ट्रॅक्टर ट्रॉली घारगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याचे तलाठी दादा शेख यांनी सांगितले आहे. सुजय नाराज होऊ नकोस, आपण लढणार आहोत, पुन्हा लढू, पुन्हा जिंकू, आपण लढणार आहोत, रडणारे नाही, असा कानमंत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ahmednagar लोकसभा मतदारसंघातील पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना कानमंत्र दिला. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांच्या प्रचारार्थ नाशिक, जळगाव आणि नगर जिल्ह्यात बैठका घेतल्या होत्या. लोणी येथे झालेल्या बैठकीत बोलताना त्यांनी सुजय विखे यांना कानमंत्र दिला. मित्राने धारदार शस्त्राने वार करत मित्राची हत्या केल्याची धक्कादायक घटना श्रीरामपुरात घडली. रमेश गायकवाड असे खून झालेल्याचे नाव आहे. गोंदवली परिसरात हा सिनेस्टाईल थरार घडला. या प्रकरणी आकाश बबन डमके उर्फ डंग्या गोंदवणी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथे बुधवारी मध्यरात्री श्रीराम क्लॉथ सेंटर दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी सुमारे साठ हजाराची रोख रक्कम व साड्या असा ऐवज लंपास केला. या प्रकरणी दुकान मालक दत्तात्रय घुगारे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.